नाईट शिफ्ट होती फिल्म सिटीमध्ये. आतमध्ये यायला कोणी तयार होत नव्हतं.
हो, हो.
एक रिक्षावाला तयार झाला. आत शिरलो आणि गुडुप्प अंधार, आणि त्या अंधारात रिक्षा शिरली आणि माझ्या लक्षात आलं की हेडलाईट नाहीये त्याच्याकडे. हे मी म्हटलं, म्हटलं, चुतिया, हेडलाईट हेडलाईट
<chuckles>
मग जाणार कसं?
नाहीये. खूप शिव्या. त्याने ठक्कन गाडी थांबवली. मागे वळला, मला इसके आगे मैं नहीं जाएगा. मी उतरलो. मी म्हटलं, मैं पैसा नहीं दूंगा तुमको. तो म्हणाला ओके, आणि युटर्न घेऊन निघून गेला. आणि मी पळत सुटलो अंधारातून. रस्त्याचा अंदाज, जवळजवळ पाच सात दहा मिनिटं धावत होतो मी. दम येऊन त्यांचं शॉट चालू होता, मी जाऊन तिकडे पडलो.
आज माझ्यासोबत इथे प्रेझेंट आहेत झी फाईव्ह ची first ever Marathi horror web series ची पूर्ण टीम. माझ्यासोबत आज इथे प्रेझेंट आहेत अभिनेते शुभांकर तावडे, अभिनेत्री शुभांगी भुजबळ, अनुप बेळवलकर आणि अभिनेते किशोर कदम. त्याचसोबत आज इथे रायटर सुद्धा उपस्थित आहेत प्रल्हाद कुडतरकर. कसे आहात तुम्ही सगळे?
Yes.
छान.
एकदम झकास.
बस.
स्वागत तुम्हा सगळ्यांचं इथे माझ्यासोबत इंटरव्ह्यूसाठी आल्याबद्दल खूप खूप thank you.
Thank you.
मला सगळ्यात पहिले जाणायचं, फर्स्ट ऑफ ऑल he web series already release झालेली आहे थर्टीएथ मेला आणि ह्याचे रिव्ह्यूज खूप उत्तम आहेत. मला तुम्हा सगळ्यांना विचारायचं आहे, आता रिव्ह्यूज इतके छान यायला लागलेत, कसं वाटतंय तुम्हाला? सो पहिले तुम्ही, कारण की तुम्हीच ही स्टोरी लिहिली आहे.
एकतर अ, जिथून सुरुवात होते, जिथे पेन उचललं जातं, तिथे हात कापत असतो.
अं.
हं. आणि त्यानंतर हे सगळं उभं राहतं जग आणि ते जग अ, पाहताना लोकं घाबरतायत.
हो
लोकांची क्युरिओसिटी वाढते आणि लोकं प्रतिसाद देत आहेत.
हो
हे खूप भारी आहे. म्हणजे भीतीपासून सुरुवात होते आणि खूप छान वाटायला लागतं.
हां
असा हा लेखनाचा वेगळा प्रवास सुरू होतो.
खरंच.
तर मला वाटतं अ, प्रतिसादाने अ, आम्ही सगळेच खुश आहोत.
हो. तुम्ही हॉरर हे आधीही लिहिलंय, रात्रीस खेळ चाले हे तुम्हीच हिट दिलेली आहे आम्हाला.
हो.
हॉरर लिहिताना म्हणजे ते जितकं भीतीदायक असं असतंय तसं लिहिताना म्हणजे अरे हे मी काय लिहिलंय, वा असं फील होतं काय?
हं. नाही, माझं वेगळं फील होतं. अरे बापरे! काय लिहून ठेवलंय मी? <laughs> कारण मी स्वतः खूप घाबरे आहे.
हा
म्हणजे मी एखादा अ, प्रसंग तसा लिहिला, की त्यानंतर अ, मी अ, बराच वेळ अ, लाईट ऑन करून ठेवतो.
हा अय्या.
कारण मी स्वतः खूप घाबरतो. म्हणजे उदाहरणार्थ मी सांगेन, मी एका मालिकेसाठी एक प्रसंग लिहिला होता आणि त्यानंतर मी त्या हॉटेलवरती एकटाच होतो.
हा
हं. आणि ते लिहिल्यानंतर मला नाही थांबायचं हॉटेलवर. मी शूटिंगला गेलो. म्हणजे कोणीतरी नाईट शिफ्ट आहे, मस्त छान झोपेन, मूव्ही बघेन असा प्लॅन करून मला नाही हॉटेलवरती थांबायचंय.
हा
मी तिथे सगळ्यांसोबत थांबतो आणि मी अ, अ, ते सगळं एन्जॉय करतो, पण मी हॉटेलवरती थांबणार नाही.
हा, म्हणजे मला असं वाटतं की तुझा विश्वास आहे या गोष्टीवर, त्याच्याशिवाय तू घाबरत नाही ना.
हा
तो कोकणी आहे ना दादा.
मी मी स्वतः कोकणातल्या बऱ्याचशा गोष्टी सर ऐकलेल्या आहेत.
हा बरोबर.
अ, कोकणात अ, त्या गोष्टी अ, ऐकून ऐकून ना कदाचित तो परिणाम होतो. अ, सत्य किंवा असत्य ह्याच्यापेक्षाही ते मनावर बिंबवले गेले त्या गोष्टी गोष्टी ऐकलेल्या त्या त्यावेळेला आवडीने ऐकायचो आपण.
हो. हो.
नंतर हळूहळू आपल्या मनात एक भीती निर्माण होते.
तेव्हा गंमत वाटायची की अरे, असे काका वगैरे सांगतायत आपल्याला की ही अशी गोष्ट आपल्याकडे घडायची.
हो हो हो
<chuckles> तेव्हा भीती नाही वाटायची, आत्ता वाटू लागली.
करेक्ट करेक्ट करेक्ट. म्हणजे भीती ही मुळात भावनेशी निगडीत असते ना.
हो.
म्हणजे चार माणसं असतात तेव्हाही अंधार असतो.
हो.
हा, पण तेव्हा भीती नाही वाटत, पण मी एकटा आहे ही भावना अधिक भीती निर्माण करते.
हो. हम्म. आणि कदाचित माझ्यासोबत इथे कोणतरी आहे. <laughs>
असे बऱ्याच वेळेला असतात.
सर, तुम्हाला कसं वाटतं? इतके छान रिव्ह्यूज येत आहेत, तुमचा कॅरेक्टर गुण्या हिट.
खूप <clears throat> म्हणजे अ, छान रिस्पॉन्स आहे. आता एवढे दोन चार दिवसच झालेत रिलीज होऊन. मला चार पाच जणांचे फोन आले, त्याच्यापैकी तिघांनी ती सलग पाहिलेली आहे.
हा.
हम्म.
आणि ऍडव्हान्टेज असं आहे की एपिसोड तसे छोटे छोटे असल्यामुळे ते सलग बघून होतात आणि कॅरेक्टर ग्रोथ, स्टोरीचा ग्रोथ आणि सगळं वातावरण, तो वाडा, हे सगळं लोकांना खूप आवडत आहे.
हो. हो. बरोबर.
आम्ही जे काही पंधरा वीस रात्री जागून अ, काम केलं होतं तेव्हा खूप त्रास झाला होता. आमचे एक लेखक मित्र होते सतीश काळसेकर, ते मित्रांना गोळा करून हिमालयात घेऊन जायचे आणि त्यांना हिमालयातलं बरंच माहिती होतं आणि ते छोट्या छोट्या गल्ल्यातनं छोट्या छोट्या कुठल्या तरी टपरी वजा हॉटेलमध्ये उत्कृष्ट खायला घालायचे वगैरे आणि वेगळ्याच ठिकाणी जिथे लोक नॉर्मली जातात तिथे न जाता वेगळ्याच ठिकाणी जायचे आणि तिकडून जेव्हा यायचे तेव्हा म्हणायचे, त्रास झाला पण मजा आली.
हा. हो. हो. हा.
हम्म.
तसं आहे, त्रास झाला पण मजा आली.
हो.
एक्सपिरियन्स नेहमी राहतो ना सोबत.
या.
शुभांकर, कसं वाटतंय? रिव्ह्यूज इतके छान आहेत, कार्तिकचा कॅरेक्टर प्ले केलाय तुम्ही.
हम्म. हा. अ, म्हणजे जेव्हा आम्ही सिरीज करायचं पण जेव्हा ठरवलं ना, तेव्हा आपल्याला असतं ना की काही गोष्टी असतात ते ऐकल्यानंतर आपल्याला असं होतं की I am sold over this, मी हे करणारच आहे.
हा. बरोबर.
तर तसं आमचे जे डिरेक्टर होते भीमराव मुडे, हा, तर त्यांच्याबरोबर आम्हाला काम करायची सगळ्यांनाच इच्छा होती. सो तो एक टिकमार्क होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा स्टोरीबद्दल ऐकवलं ना आणि जेव्हा सांगितलं की प्रल्हादच लिहितोय आणि ती अख्खी स्टोरी ऐकवली, तर मला असं वाटतं भरपूर हॉरर स्टोरीजमध्ये ना खूप प्रॉब्लेम हा असतो की ना ते क्लिशेडनेस येण्याची खूप शक्यता असते की हे इकडे आहे, हे आल्यानंतर मागून हेच की भॉ करणं, हे करणार, प्रेडिक्टेबल.
हा. हम्म. बरोबर. प्रेडिक्टेबल असतं.
हम्म.
बरोबर.
आणि सो आपण पण त्या हिशोबाने बघत असतो की अच्छा हे इकडे झालं, मग आता मला ह्या शॉटमधून इकडे असं कोणतरी घाबरवणार आहे.
बरोबर.
आणि अंधार मायामध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप टाळल्या गेलेल्या आहेत, कारण की त्याच्यामध्ये भूत आणि ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा लोकांमध्ये जी डार्क साईड आहे, त्यांचे जे ग्रीड आहे किंवा सगळ्या गोष्टी हडपण्याची जी इच्छा आहे, एक मटेरियलिस्टिक जी भावना आहे ना लोकांमध्ये, ती आणि इंटरपर्सनल रिलेशनशिप आपल्या फॅमिलीमध्ये, तो हे ह्या गोष्टी एक्सप्लोअर करून मग त्याच्यात हॉरर आणून आणलेला आहे.
हा. हा. बरोबर. बरोबर.
सो हे खूप रिलेट होतं लोकांना, कारण की ते इमोशन्स खूप रिलेट होतात की माझ्या पण घरात अशा प्रकारची ग्रीड आहे, घराबद्दलची अशी भावना की मला ह्याच भावाला हे सगळं हवंय, तिला ते हवंय, ह्या बहिणीला हे हवंय, हिला हे हवंय.
हो. बरोबर.
सो हे सगळं असताना सो प्रेमाईस असा सेट होतो सिरीजचा की सुरुवातीला सगळे इंटरपर्सनल रिलेशनशिप्स येतात आणि त्याच्यानंतर जेव्हा एक डार्क साईड चालू होते ना, तेव्हा भरपूर लोकांना त्याच्यातली हॉरर बाजू हे सगळं आणि क्लायमॅक्स एकंदरीत लोकांना आवडलंय.
बरोबर.
So overall what I expected from this series ते तसं तशा प्रकारे बाहेर आलंय आणि ते तसं डिलिव्हर झालंय, एक्झिक्यूट झालंय.
ते आहे.
आणि कधी कधी काय होतं, आपण ते एक्झिक्यूट करतो पण आपल्याला जे वाटतं ना की आपल्याला छान वाटतं, पण ते लोकांना तसं कदाचित वाटत नाही.
हां. हां. पोचत नाही त्यापर्यंत.
पण Andhar Maya बरोबर हे होतंय. ज्या गोष्टींबद्दल आम्हाला असं वाटलेलं की हे कदाचित, म्हणजे आम्हाला असं वाटतंय की दिस इज थोडा उन्नीस वीस, ते पण लोकांना वाटतं उन्नीस वीस, पण जिथे आम्ही छगे मारलेत तिकडे तर लोक सोल्डच आहेत की बॉस हे तर खतरनाक.
हां. हं. Killed it.
So so we
Yes.
<laughs>
<laughs>
we we have got what we expected.
Anup please सांग.
नाही तो अं, मुळात एक्सपिरियन्स म्हणजे म्हटलं ना की काम आपण करत असताना आणि परत ते आवडीचं काम आणि त्यात काय म्हणतात अं, दुग्ध शर्करा योग म्हणजे ज्या माणसांना आपण बघितलेलं आहे इतकी वर्ष त्यांच्या सोबत करतानाचं काम, हा आनंद एक वेगळा असतो.
बरोबर. अच्छा.
आणि मला नेहमी वाटतं की अनएक्सपेक्टेड गोष्टी ज्या घडतात ना, जसं माझ्या या बाबतीत पण झालं, या वेबसिरीजच्या बाबतीत, की अं, दोन दिवसात पूर्वीच कॉल आला आणि बोलवलं, त्यामुळे काहीच माहिती नव्हतं.
हां. वॉव!
आणि तिथे पोचल्यावर जी सरप्राईजेस होते माझ्यासाठी मुळात, त्यानेच मला एवढं खुश, मी एवढा खुश झालो होतो की मला असं वाटलं की आता मजा येणार आहे काम करायला.
हं.
आणि मग तो जो सगळा म्हणजे आम्ही जसं तू म्हणालीस की स- आम्ही सगळं रात्रीच शूट केलेलं आहे.
हो.
मुळात काय होतं ना की आपल्या आवडीचा विषय आणि परत अं, छान छान कलाकारांसोबत काम करायला मिळणार आहे, तर हे याचं भानच राहत नाही.
हं. बरोबर.
मुळात आम्हाला याचं भानच नव्हतं की आम्ही रात्री वगैरे काम करतो.
हां.
एक्साइटमेंटच एवढी होती आणि त्यात अं, आम्ही ज्या पद्धतीनं शूट केलंय आणि जसे सगळे इन्व्हॉल्व्ह होते, तर अं, मला असं वाटतं की तो प्रश्नच पडला नाही की, पण एक्सपिरियन्स खूप छान होता.
हां. हं.
आणि जी जागा होती ना त्याला आम्ही एवढे युज टू झालो होतो की आम्हाला हॉटेलवर कधी कधी कंटाळा यायचा, कधी कधी असं व्हायचं की पुढे मागे कॉल टाइम्स असायचे, तर
Actually.
हां.
कधी एकदा जातोय असं सेटवर, कारण की ती एक वाईब हवी असते काम करताना.
हो.
सो सगळे आम्ही त्या वाईबमध्ये होतो. आणि जसं तो मला म्हणाला की शेवटचे एक जे अं, म्हणजे आज जे सकाळी सुरू झालं ते परवा सकाळी संपलं.
<laughs>
हा, तो ती जी कंटिन्युटी होती ती नक्कीच अं, थोडी काय म्हणतात बॉडीली आपण दमलो होतो, पण कुठेतरी माइंड सांगत होतं की नाही यार, हे करायचंय, हे परत मिळणार नाही.
हा. Sure.
हो.
नाहीये.
सो खूप मला माझ्यासाठी तर मी काय बोलू, म्हणजे मग मी मी तर खूप खुश आहे, खूप खूप छान वाटतं.
तू थोरला भाऊ असं आहेस ह्या ह्याच्यामध्ये, राईट?
नाही, थोरला आज अं,
नाही, थोरला कोण आहे?
थोरला दुसरीकडे
आमचे थोरले नाहीयेत, ते एका तालमीत आहेत
सुट्टीवर
ओमप्रकाश शिंदे,
बिझी, सो ते
ओमप्रकाश.
ओके.
थोरले आहेत.
हा मनोज मनोज सर.
अ, आ- हा, आमच्यात एक अ, म्हणजे बऱ्याच जणांकडनं आम्हाला एक कॉम्प्लिमेंट आली.
हा.
मला हे आधी पण खूप म्हटलं होतं की आमच्यात कुठेतरी साम्य आहे तिघांच्यात.
येस,
हो, असे
हा,
हो, कुठे कुठे एक्झॅक्टली.
वाटतात खरंच भाऊ बहीण असे वाटतात.
सो कुठेतरी ते एक कॉम्प्लिमेंट होते की अरे तुम्ही सेम वाटतं का ते. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन पण असं झालंय की कधी कधी
फॅमिली, करेक्ट.
खरं.
ओमप्रकाशला ते मी समजतात किंवा हा याचा कुठला तरी साईड अँगल आला की मी पण ट्रेलर बघताना कन्फ्युज झालो की अरे कोण होता नक्की.
हा. हा.
तर मला आता ही सिरीज आल्यानंतर पण असं बऱ्याच जणांचे कॉम्प्लिमेंट आलं की अरे तुम्ही तिघे भाऊ वाटता, हे कास्टिंग कोणी केलं?
हं.
हम्म.
हो, मला पण असंच वाटलं.
तिघांची दाढी आहे.
हो.
<laughs> तो एक कॉमन पॉइंट आहे,
Common
त्यातला
तो एक कॉमन पॉइंट आहे.
तिघांची दाढी आणि आवाज आवाज ना बऱ्यापैकी
सिमिलर आहे.
सेम.
सिमिलर आहे आणि
हा,
ओम थोरला आहे, मी मधली आहे, हा धाकटा आहे
हा
हा.
आणि मी चुलत आहे,
आणि आम्ही दोघं सेम एज आहोत.
सेम सेम
चुलत
चुलत आहे, मी
ओके.
चुलत भाऊ.
भावंड, आम्ही दोघं सेम एजचे आहोत.
चुलत भाऊ.
पण असं जसं फॅमिलीमध्ये असतात ना की थोडे सिमिलर, थोडे डिफरंट आणि कॅरेक्टर्स आणि पर्सनॅलिटीज मध्ये फरक
हा,
हम्म.
कळतोय, पण वाटतंय ते एकाच कुटुंबाचे आहेत
येस.
हा हो,
एक्झॅक्टली.
सगळे तसेच.
आणि आमच्या व्यतिरिक्त अजून एक अ, पात्र आहे हा, दिनू शेठ, पण ते कोण आहे ते नाही सांगणार आम्ही आता, त्याच्यासाठी तुम्हाला सिरीजच बघावी लागेल.
हा. सिरीज बघावी लागेल. <laughs> तुम्हा लोकांना माहित होतं क्लायमॅक्स मध्ये काय उलगडणार आहे की ते तुमच्यासाठी सरप्राईज होतं?
ऑब्व्हियसली माहीत होतच, कारण की अशा गोष्टी नव्हत्या.
माहित होतं
म्हणजे आधी तर जेव्हा स्टोरी सांगितली जाते तेव्हाच अशा अशा गोष्टी सांगितल्या जातात की हे असं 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 आहे.
की हे असं होणार आहे.
तर अं, ते अं, काय त्याला म्हणतात, ते काय असणार आहे हे आम्हाला आधीच माहित होतं, पण ते कसं शूट केलं जाणार आहे
हो, कसं असणार आहे शूट,
yes,
that was very interesting.
ती मजा आहे.
ते ते ती सगळ्यात
हम्म.
ती मजा.
जास्त मजा होती. आणि भीम सर इथे नाही आहेत, पण
हा.
ओ
त्यांचे हे शब्द होतेच जेव्हा पण आम्हाला कॉल केला गेला आणि जेव्हा पण आम्ही इंटरव्ह्यूज वगैरे करतोय की त्या तीन एपिसोडसाठी तो म्हणाला की मला ही सिरीज करायचीच आहे.
ओ
की त्याला जसं ते व्हिज्युअलाइज झालेलं की मी हे कसं करेन, ते काय करेन, why is it so challenging to do this series आणि त्याच्यासाठी का ती महत्वाची आहे.
right.
सो तो म्हणाला की हे जे क्लायमॅक्स सुद्धा अख्खा सिक्वेन्स आणि त्याचा शेवट हे ह्या सग ह्या ह्याच्यासाठी मला ही सिरीज करायचीच आहे.
राईट. हा, करायचीच आहे.
climax is so unpredictable, so
खरं.
so
unpredictable.
Yes,
कुणी विचारच करणार नाही की असं होऊ शकेल.
<laughs>
म्हणजे नंतर मग संपल्यानंतर वाटते अरे हे असं होतं, हे क्या हो गया.
ये क्या हो गया? <laughs>
आणि बऱ्यापैकी तोपर्यंत लोकांची एक धारणा तयार होते की yes, this is the guy, this or this, either of these.
हम्म. हेच असू शकतं.
हा हा,
हा, पण ते
हा
<laughs>
वेगळंच काहीतरी निघतं. आणि आम्हाला सांगितलं होतं स्क्रिप्ट शेअर करताना की प्लीज बाहेर कोणाच्या हाती स्क्रिप्ट लागणार नाही
हा
हम्म.
याची काळजी घ्या.
हे बघा,
आणि या माध्यमातून मी आवाहन करतो, ज्यांनी जेही बघतील त्यांनी कृपया प्लीज शेवट सांगू नका.
सांगू नका.
सस्पेन्सला सस्पेन्स ठेवा.
प्लीज या.
जरा इंटरेस्ट राखून ठेवा.
हो,
हम्म.
स्पॉयलर्स देऊ नका सगळ्यांना.
कारण त्या एंडला घेऊनच आम्हाला सगळ्यात जास्त कमेंट आलेले आहेत की अरे, this is so unpredictable.
हां, right.
त्याच्यामुळे असं झालं की हा, आपण कुठेतरी जिंकलो.
म- मला ॲज अन ऍक्टर म्हणून शेवटचे दोन एपिसोडमध्ये गुण्या was the key character आणि ही अं, म्हणजे त्याच्या माध्यमातून शेवट उलगडत जातो.
या.
मला वाचताना असं वाटलं होतं, यार हे कसं काय होणार आहे, कसं करणार आहे मी.
हम्म.
आणि ॲज अन ऍक्टर मला असं वाटत होतं की यार हे खूपच बोलतोय मी, फारच होतंय काहीतरी, पण how will I do it and how is he going to shoot it. नंतर मग त्यांनी शूट ज्या पद्धतीने केलं that is very commendable.
हम्म.
आणि मला मी बोर वाटू नये म्हणून I I have experience of twenty five years, so I used some tricks not to be bored there.
right. कोकणात असे भरपूर भूताचे स्टोरीज वगैरे आपण लहानपणी सगळ्यांनी खूप ऐकलेले आहेत. जेव्हा शूट करत होतो तेव्हा असं काही भीती वाटण्यासारखं झालं तेव्हा तिथे?
हे दोघं जास्त सांगतील.
प्लीज.
आम्ही रात्रीच करायचो, आम्ही रात्री शूट करत होतो.
<laughs> तरी सुद्धा हा जंगलात हे दोघं जास्त होते.
आणि हो, जंगल आ- तिकडे मेनली आज म्हणजे भीती वाटण्यासारखं असं काही झालं नव्हतं, पण अं, एक एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे फक्त आम्हाला भीती वाटलेली
हम्म. हो हो.
<laughs>
की तिकडे आम्ही शूट करतोय, त्या एका जंगलात शूट करत होतो, तर तिकडे आम ते तिकडे जे राहणारे होते त्यांनी आम्हाला विचारलं की बाबा मी तिकडे बसलोय, त्यांनी विचारलं की काय किसका शूट कर रहे हैं वगैरे असं.
हां. हां.
मी म्हणलं की हा सीरीज अच्छा है, किधर आएगा? मी म्हणलं फोन पे आएगा, मस्त पैकी देखने का कोई प्रॉब्लम नहीं है, सब्सक्राइब करने का जी फाइव आ जाएगा.
हां. हां.
अच्छा अच्छा, क्या कॉमेडी? मतलब नहीं अ, तो क्या है फिर?
<laughs>
मतलब हॉरर है.
<chuckles>
हाँ हाँ, इधर शूट कर रहे हैं तो हॉरर ही करोगे. मतलब काय के लिए इधर शूट कर रहे तो मतलब क्या है? म्हणाला हाय तुम कब्रिस्तान में शूट कर रहे हो तो हॉरर ही होगा और क्या होगा.
आणि हे त्यांनी अगदीच माझ्या मते शेवटच्या दोन तीन दिवसात सांगितलं.
हो,
शेवटचे काही दिवस राहिले होते.
म्हणजे तितके दिवस आम्ही जिथे व्हॅनिटी होती आमची
करत होता तेव्हा माहित नव्हतं.
हो
पार,
हम्म.
हो
तिथे आम्ही बाहेर बसून असायचो. आणि ते एकतर तो पूर्ण जंगल आहे सगळं,
हां.
हो,
आणि ते जे आम्ही आता जे घर तुम्ही बघता त्या साईडला पूर्ण डोंगर आहे.
एका साईडला.
हां.
हा, आणि आता आपल्याला कसं, आपल्याला इथून कळत नाही ना की डोंगराच्या पलीकडे वगैरे काय असणार, पण मी जेव्हा गुगलवर सहज एकाला स्पॉट दाखवत होतो तिकडच्या माझ्या मित्राला, तर मी त्या मॅपवर बघितलं की ते पूर्ण जंगल आहे घनदाट,
हां.
पूर्ण जंगल आहे.
पूर्ण घनदाट जंगल आहे. आणि
म्हणजे
<chuckles>
एक म्हणजे आता हा भीतीचा किस्सा नाहीये, पण आम्ही सगळे बसलो होतो, जंगल असल्यामुळे तिकडे प्राणी असण्याचे चान्सेस आहेत.
येस.
हो.
आणि एक मला एक दीडच्या आसपास आवाज यायला लागला जोर जोरात, त्या ज- पाचोळ्यात कुणीतरी चालतंय वगैरे. आणि आम्ही अलर्ट झालो होतो, पण नंतर कळालं की आपले गवे तिकडे गव्यांची
रानगवे.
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 बरोबर.
वाट आहे ती. आणि तो जसजसे ते जवळ यायला लागले तस तसा तो आवाज जास्त यायला लागला.
वाढायला.
आणि ज्यांचं घर होतं आमचं बेस, त्या काकू नंतर बोलता बोलता हेही म्हणाल्या, बिबट्या बिबट्या पण येतो. आणि त्या इतक्या सहज बोलल्या.
हा, ते खूप ते खूप चिल होते, ते खूप चिल होते.
नाही, आणि म्हणजे तो तो वाडा होता आणि वाड्यापासून वाड्यापासून मेन गेटवरनं असं सरळ रस्ता होता
I know.
हो
हो
आणि जवळजवळ किती अ, सातशे पावलांवर आमचा जनरेटर पार्क केलेला होता. यांचा आतमध्ये शूट होतं, मग माझं थोड्या वेळाने होतं. आतमध्ये बसून व्हॅनिटीत कंटाळा आला होता, म्हणून मी जनरेटरच्या मागच्या बाजूला खुर्ची टाकून बसलो होतो.
हा.
काहीतरी फोनवर वाचत होतो. बराच वेळ वाचत होतो, तास दीड तास. एक जण धावत आला, सर इथून उठा. काय म्हटलं, का काय झालं? अहो, रानगव्यांचा थवा येतोय अख्खा इकडे.
हो
म्हटलं, इथे इथे जनरेटर वगैरे? हो, रोजची जागा आहे म्हणे त्यांची, रोज पाच होतात.
हो
तुम्ही लोक आफ्टर लाईफ मध्ये बिलीव्ह करता
नाही,
नाही,
किंवा भूतांमध्ये?
आफ्टर लाईफ तर नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
I will share one experience, very interesting. झुटा सच नावाची सिरियल तेव्हा मी अं, विकास देसाई डायरेक्टर होते काही वर्षांपूर्वी आणि तेव्हा मी गांधी विरुद्ध गांधी का कुठलं तरी वाडा चिरेबंदी कुठलं तरी नाटक करत होतो आणि नाईट शिफ्ट होती फिल्म सिटीमध्ये फिल्म सिटीमध्ये आणि मी ट्रेननी गोरेगावला उतरलो.
हा. हम्म.
अं, संध्याकाळचा शो संपला, काहीतरी रात्री रात्री दहा साडे दहाला शो संपला आणि मी ट्रेनने उतरलो. नाईट शिफ्ट होती, त्याच्यामध्ये मृणाल होती, अं, सचिन होता, सचिनचा आणि माझा मेन रोल होता.
हम्म.
तर अं, काहीतरी साडेदहा पावणे अकराला <laughs> गोरेगाव स्टेशनला उतरलो आणि तेव्हा गाडी बिडी नव्हती ना, तर रिक्षा यायला, आतमध्ये यायला कोणी
हम्म.
हा हा.
तयार होत नव्हतं.
हम्म.
एक रिक्षावाला तयार झाला. बोललो चलो. आणि मला लेट होत होत, तेव्हा मोबाईल वगैरे नव्हते.
हम्म. नव्हतं.
आणि रिक्षात बसलो आणि तो खडखड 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 आणि जिथे आता जो अ, याचा थांबा आहे ना, आपल्याला पोलीस विचारतात किधर जा रहे हो
हो हो हो,
मेन
फिल्म
हम्म.
नाही नाही हाय.
सिटीमध्ये, तिकडे आत शिरलो.
फिल्म सिटीचा.
तिकडे तेव्हा तो नव्हता. आत शिरलो आणि गुडुप्प अंधार आणि त्या अंधारात रिक्षा शिरली आणि माझ्या लक्षात आलं की हेडलाईट नाहीये त्याच्याकडे.
Very good.
ते मी म्हटलं म्हटलं चुतिया, हेडलाईट हेडलाईट नाहीये.
मग जाणार कसं?
बोला, नाही हेडलाईट नाही, हेडलाईट नाहीये, हेडलाईट नाहीये. तो कसा जाणार? आणि मग मी त्याला शिव्या द्यायला सुरुवात केली. बोललो, या कशा शिव्या आता तू एक्सप्रेशन वर समज. आणि तो चाललाय, तो चाललाय, हा ठक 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 फिल्म. आणि मी शिव्या देतो, पैसा नहीं दूंगा, ये नहीं करूंगा, कैसे लोग हो तुम लोग, कुछ हो गया तो. आणि तो चाललाय ठक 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 ठक. फिल्म सिटीचं मेन गेट आलं आणि तिकडनं पुढे एक मंदिर आहे पुढे. आमचं शूटिंग तिकडे कुठेतरी होतं. तर ते ते- तो म्हणाला होता सरळ आहे, सरळ, टाक टाक टाक, अंधार अंधार अंधार. आणि मी एवढा ओरडायला लागलो, माझं खूप शिव्या. त्याने ठकन गाडी थांबवली.
म्हणजे माझ्या मा- मागे वळला, मला "इसके आगे मैं नहीं जाएगा."
हा.
का?
म्हटलं, "क्यों नहीं जाएगा?" "नहीं, इधर दो दिन से शेर आ रहा है." आणि मला माहिती होतं दोन दिवस तिकडनं वाघ येतो हे ऐकलेलं होतं. मी उतरलो. मी म्हटलं, "मैं पैसा नहीं दूंगा तुमको." असं उतरलो आणि म्हणलं, "क्या समझते हो अपनों को? पैसा नहीं दूंगा." तो काहीतरी पैसे मागत होता एकशे सत्तर रुपये. तो म्हणाला ओके आणि युटर्न घेऊन निघून गेला तो. आणि मी मी अंधारात एकटा उभा
पैसा ले लो और उनको लेकर पैसा दो.
डबल पैसे देतो.
मी अंधारात एकटा उभा आणि वाघ येणार आहे आणि काय आणि कुडुप्प अंधार आणि मी पळत सुटलो अंधारातून. रस्त्याचा अंधार, कुठूनही वाघ येईल काय का- काय कळे ना. आणि दूर कुठेतरी प्रकाश असा. मी धावत धावत घाबरत, ती जी भीती होती ना, आणि धावत धावत गेलो आणि तिकडे शूट करताना दिसले लोक. जवळजवळ पाच सात दहा मिनिटं धावत होतो मी. दम येऊन त्यांचं शॉट चालू होता, मी जाऊन तिकडे पडलो.
या.
मला उचललं, पाणी बिणी दिलं, मेकअप रूम मध्ये घेऊन गेले आणि मी शांत झालो. ती जी भीती होती ना, आणि तो शांतपणे ओके म्हणून निघून गेला का?
त्याला काही फरक नाही पडला.
वाघाने सुपारी दिली होती.
कमाल आहे.
बऱ्याचदा
पैसा दिया तो भी लेने का नहीं,
नाही.
इधर लाके छोड़ने का और जाने का.
ऐसी युटर्न जाने का.
जानेगा.
अँटी क्लायमॅक्स असा आहे की एक तासानंतर माझा शॉट सुरू होता आणि एक अ, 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 रिक्षा भरून माणसं आली.
हा?
तो घेऊन आला होता माणसं, मेरा पैसा नाही दिया. आणि मी त्याला ओळखलं आणि मी म्हटलं हा
ओ.
यालाच वाढ
रिक्षावाला. आणि मी मेकअप रूम मध्ये पळालो आणि मग प्रोडक्शन वाले आले, त्यांनी बंद, मग त्यांना त्यांनी काहीतरी सेटल केलं आणि घेऊन गेले ते.
नाहीच द्यायला पाहिजे होते पैसे.
मग सोडायलाच तिथपर्यंत यायचं ना, माणसं घेऊन आला.
हो.
जसं शुभांकर म्हणाला की ऍक्च्युअल मध्ये एका फॅमिलीमध्ये जसे कॅरेक्टर्स असतात, थोडे काही ग्रीडी असतात, थोडे काही जसं ऋ- ऋतुजाचं कॅरेक्टर आहे जे खूप असं एकदम कनेक्ट होऊन झालंय, नाही इथेच मला राहायचं, हेच माझं घर आहे, असे सगळे कॅरेक्टर्स असतात.
प्रेमळ एकदम.
हे कॅरेक्टर्स प्ले करताना असं कधी वाटलं की हो यार, माझ्या फॅमिलीमध्ये पण असं होतं?
ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली ज्यांना नाही वाटलं ते खोटं बोलतात
<laughs>
खोटं बोलताय.
किंवा ते स्वतः आहेत.
येस.
म्हणजे सरांचं एक वाक्य आहे की भावकीचा शाप आहे या मातीला.
हो.
हो.
आणि खरंच अ, कुठेही म्हणजे कोकणातच नाही, आता कुठेही गेलं
सगळीकडे आहे.
हम्म.
तरी म्हणजे आपण अ, महाभारतापासून पाहत आलो.
बरोबर.
येस.
नाही, आणि it is हे आप, आप, ते द- अं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्युमन बनवतात.
बर, खरं.
आणि ते जर नसलं किंवा कोण जर बोलत असेल that I am not greedy किंवा मला कुठल्या गोष्टीची हाव नाहीये किंवा मला I am not materialistic किंवा काय, तर तसं नसतं. We all are greedy about something.
Something.
आपण मटेरियलिस्टिक असतो काही काही बाबतींबाबत आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त त्याचे इंटेन्सिटी वर खाली असतात, पण हे असतातच.
राईट.
सो ज्यांची इंटेन्सिटी जास्त आहे त्यांना ते वाटत असतं this is very much normal for me, कारण की आमच्या अं, अंधार मायामध्ये ज्यांना कोणाला काही वाटतंय ते त्यांच्या त्यांच्यासाठी खूप बरोबर आहे.
हम्म. हो.
बरोबर,
येस,
म्हणजे त्या त्या व्यक्तीला ते का वाटू नये?
त्या पात्रासाठी.
का
बरोबर.
म्हणजे माझं कॅरेक्टर असं आहे की मला माझ्या होणाऱ्या बाळासाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्यासाठी गावी एक कुठला तरी वाडा आहे, मी त्याचं काय करणार आहे?
हां. बरोबर.
माझं पोर जन्माला येणार, माझ्या बायकोबरोबर संसार करायचा आहे, मला इथे शहरात स्वतःचं घर घ्यायचंय, मी तो विकून मी घर घेईन ना, ते ठेवून मी काय करू?
बरोबर.
तसं मोठ्या भावाचं असं आहे की मला मी कर्ज काढलंय त्याचं काय करणार?
त्याचं बरोबर.
हिचं असं आहे की माझं काही
एकटीच आहे मी.
हां.
एकटीच आहे ते काय. So everybody has their reasoning.
Right.
Yes,
पण अगेन वाड्याला असं म्हणणं आहे की मी कुठे जाणार नाही, I will
हम्म.
मी इथेच.
make sure that you are there.
आपण एकत्रच ऑलवेज
आणि माणूस हो, त्याच्यामध्ये प्रेम, माया, आपुलकी जेवढी आहे तेवढंच राग, लोभ, मत्सर
हा,
आहे.
सगळं आहे त्याच्यामध्ये.
राईट.
आणि तेच ह्या सिरीजमध्ये प्रत्येक पात्रामध्ये दिसलेलं आहे. तो कुठेतरी हळवा पण होतोय, पण तेच बरोबर त्याच्या गरजांमुळे जे आहे ना ते प्रॅक्टिकल आहे, ते खरं आहे की तो आज असा का आहे तर त्याचा भूतकाळ असा असा टप्प्याटप्प्याने झालाय म्हणून तो आज असा झालाय.
हम्म.
ह्याचं एक रिझनिंग लेखकाने मांडलेलं आहे. म्हणजे तो ग्राफ नकळतपणे येतो.
जसं बरोबर किशोर सर पण म्हणाले की कॅरेक्टर बिल्डिंग आहे ह्याच्यामध्ये, ज्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक कॅरेक्टरचं काय हिस्ट्री होतं आणि तो तसा का आहे किंवा ती तशी का आहे हे कळून येतं आपल्याला ती सिरीज पाहिल्यावर.
येस येस
त्यामुळे मी सगळ्या ऑडियन्सला हे अर्ज करते की जाऊन Andhar Maya झी फाईव्ह वर नक्की पहा. आणि त्यातले जसं किशोर सर म्हणाले, लास्टचे जे टू टू एपिसोड्स आहेत ना, ज्यात क्लायमॅक्स खरं उलगडते आणि असं एकदम मज्जा येणार आहे की अरे हे कसं काय झालं, ते पहा आणि ते येऊन सगळ्यांना सांगा, आपल्या लेखकांना सांगा की ते त्यांना तुम्हाला कसं वाटतंय.
येस
आणि सर असेच सु-, सुंदर सुंदर उत्तम स्क्रिप्ट येत राहून द्या. हॉरर, जसं आता शुभांगी म्हणाली, हॉरर कॉमेडी सुद्धा आपण करूया आता काहीतरी नवीन.
हो,
Thank you so much इथे माझ्यासोबत, अ, असण्यासाठी.
हो.
Thank you,
thank you.
Thank you.
thank you.
So सगळ्यांना आवाहन करतो सगळ्यांच्या
thanks a lot, thank you so much.
हो.
वतीने की Andhar Maya आमची वेबसिरीज नक्की बघा, कारण माया हा शब्दच इतका भारी आहे आपल्या Marathi भाषेतला की प्रेमाला पण आपण माया म्हणतो, पैशाला पण आपण माया म्हणतो आणि अंधाराचं मायाजाळ पण असतं.
हो. राईट.
तर ती कुठली माया नेमकी आहे आणि कशा पद्धतीने ती वर्कआउट झाली आहे झी फाईव्हवर बघा नक्की.
वाव.
Radio City, Radio City, रग रग में दौड़े सिटी.